शेंदुर्णी येथील डॉक्टर हेडगेवार शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर चारुदत्त साने यांचा आज 23 जून रोजी 21वा पुण्यस्मरण कार्यक्रम शेंदुर्णी येथील सरस्वती प्राथमिक व श्रीकृष्ण माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी ह.भ.प. कडोबा महाराज माळी होते. मान्यवरांनी डॉक्टर साने यांच्या प्रतिमेचे पूजन केले. 10वी बोर्ड परीक्षेत यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा संस्थेतर्फे संचालक कल्याणीताई कुलकर्णी यांनी रोख रक्कम व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार केला. कैलासवासी सुरेखा हेमंत आगरकर स्मरणार्थ रोख रकमेची गणित प्रज्ञावंत शिष्यवृत्ती गुणवंतांना वाटप करण्यात आली. यावेळी राजेंद्र भारुडे, अरुण सोहनी यांनी मनोगत व्यक्त केले. ॲडव्होकेट देवेंद्र पारडकर यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या शैक्षणिक व वैद्यकीय उपक्रमास शुभेच्छा दिल्या. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर कौमुदी साने यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर चारुदत्त साने यांच्या जीवनावरील आठवणांना उजाळा दिला. साने परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्वांचे ऋण त्यांनी व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात ह.भ.प. कडोबा माळी यांनी चारुदत्त साने यांच्या वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक कार्याची प्रशंसा केली. या कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते गोविंदभाई अग्रवाल, संस्थेचे सचिव कांतीलाल ललवाणी, संचालक doctor Kalpak Sane, progressive English medium स्कूलच्या प्राचार्या रुचा साने, कडोबा सूर्यवंशी, डॉक्टर किरण सूर्यवंशी, श्रीकांत काबरा, प्रवीण सूर्यवंशी, पत्रकार अतुल जहागीरदार, सरस्वती शाळा मुख्याध्यापक राजेंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात ईशा सूर्यवंशी, शीतल सोनवणे, श्रुती पांढरे, स्वर्णिम कुलकर्णी, प्रतीक्षा परदेशी, अपूर्वा महानोर, ओम पाटील, सृष्टी पाटील, मानसी शिंदे, वैष्णवी चौधरी, ओम सूर्यवंशी, दामिनी कळवत्रे, श्रुती चौधरी, गायत्री माळी, हर्षल पाटील, रोशन जाधव या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.